दहीहंडीच्या उत्साहात शिर्डी शहराला एका दुःखद घटनेने धक्का बसला आहे. दहीहंडी मिरवणुकीनंतर जुन्या वादातून एका तरुणाची चाकूने वार करून आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सानुकुमार ठाकूर, वय 20 वर्ष, राहणार शिर्डी, असे हत्या झालेल्या तरुणाचे नाव असून जुन्या वादातून झालेल्या भांडणातून साई कुमावत आणि शुभम गायकवाड या दोघांनी सानुकुमार ठाकूर यास बेदम मारहाण केली आणि चाकूने वार केले, ज्यात ठाकूर याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शिर्डी पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. मयताचे वडील नवीनकुमार बालबोध ठाकूर यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 103(1), 115(2) आणि 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतले असून या हत्येच्या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस करत असून दहीहंडीच्या जल्लोषमय वातावरणात घडलेल्या या घटनेमुळे शिर्डीकर हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.